संजय राऊत शिवसेनेचे विलन. राऊतांमुळे शिवसेना फुटली अशी टीका संजय राऊत यांच्यावर सातत्याने केली जाते. महाविकास आघाडी बनण्यास व ती बिघडण्यास संजय राऊतच कारणीभूत आहे असा आरोपही वारंवार केला जातो. मात्र राऊतांच्या जोडीला आता काँग्रेस फुटण्यामागे नाना पटोले असल्याचं बोललं जातंय. नेमकं यामागची कारणं काय जाणून घेऊयात. गेल्या काही महिन्यांपासून काँग्रेसमध्ये अंतर्गत कलह सुरू असल्याचं सांगण्यात येत होतं. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यामुळेही हा कलह सुरू असल्याच्या चर्चा सुरू होत्या. परंतु अशोक चव्हाण यांनी घेतलेल्या निर्णयानंतर काँग्रेस आमदार भाई जगताप यांनी प्रदेशाध्यक्षांकडून अनेकदा तुच्छतेची वागणूक दिली जात असल्याचं सांगितलं, ज्यानंतर आता काँग्रेसमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. दरम्यान गेल्याच वर्षी फेब्रुवारी महिन्यात झालेल्या नाशिक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीवेळी सत्यजित तांबे यांच्या उमेदवारी निश्चितीवरून झालेला गोंधळ, चुकीचे एबी फॉर्म काँग्रेसकडून देण्यात आले असं म्हणत सत्यजित तांबे यांनी नाना पटोलेंवर गंभीर आरोप केले. बाळासाहेब थोरात आणि आमच्या परिवाराला बदनाम करण्याच्या हेतू पुरस्सर तसेच जाणीवपूर्वक एक षडयंत्र रचलं जातंय असं त्यांनी म्हटलं होतं. यामुळे नाना पटोलेंच्या प्रदेशाध्यक्ष पदावर कारभारावर उघडपणे काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनी नाराजी व्यक्त केली. नाना पटोले यांच्यावर आणखी एक गंभीर आरोप केला जातो. जर नाना पटोले यांनी विधानसभा अध्यक्षपदाची खुर्ची सोडली नसती तर कदाचित महाविकास आघाडी सरकारला बहुमताच्या चाचणीवेळी ते वाचलं असतं आणि शिंदे गटात गेलेल्या आमदारांवर अपात्रतेची कारवाई करण्यातही दिरंगाई झाली नसती. दोन हजार एकवीस मध्ये नाना पटोले यांनी प्रदेशाध्यक्ष पदासाठी अध्यक्षपदाची खुर्ची सोडली आणि काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली. मात्र याच काळात अध्यक्षपदाची खुर्ची ही रिकामी असल्याने याचा फायदा भाजप आणि शिवसेना शिंदे गटाला झाला आणि बहुमत चाचणी असो किंवा अपात्रतेचा निर्णय हा शिंदेच्या पथ्यावर पडला आणि यामुळेच नाना पटोले हे महाविकास आघाडीमधील दुसरे विलन असं बोललं जातंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.